जीवनात आज असा प्रसंग घडला, म्हणजे या चार आठ दिवसाआधी असं घडलं की घडायला पाहिजे होतं की नाही न घडायला पाहिजे होतं ते सुद्धा मला सांगता येत नाही आहे आता मंडळी. तर माझी आई वारली. सगळ्यात पहिले तुम्हाला सांगतो, माझी जन्मदाती आई आहे ती आप मला सोडून गेली. तर अत्यंत दुःख होत आहे मला खूप की माझ्या आईसाठी मी काहीच करू शकले नाही मंडळी. कारण आमच्यासाठी आमच्या आईनी वडिलांनी खूप काही केलं, खूप शब्दात वर्णन करू शकत नाही त्याचं. तर आई वारली आणि आई कशी वारली तर तुम्हाला सांगतो बघा मंडळी. तेवीस वर्षापूर्वी, जवळजवळ तेवीस वर्षापूर्वी आई अपंग झाली. म्हणजे पायाचा त्रास होता आईला खूपच. आमच्याकडे हॉटेल होतं आधी, तर हॉटेलमध्ये समोसे वगैरे करावं लागायचे. तर समोसेच्या म्हणजे खूप गर्दी राहायची हॉटेलमध्ये. समोशाच्या त्या मैद्याच्या पात्या अशा लाटाव्या लागायच्या भरपूर भरपूर, दहा दहा किलोच्या. तर बैठक खूप व्हायची. तर बैठकीमुळे कमरेमध्ये गॅप पडला होता. तर कमरेमध्ये गॅप पडला होता तर त्यावेळेस एकदम चालणं बंद होऊन गेलं. तेवीस वर्षापूर्वीची गोष्ट सांगत आहे मी आईची. तर बैठक बिलकुल म्हणजे असं कमरेचा खूप त्रास व्हायचा. तर डॉक्टरांनी ऑपरेशन सांगितलं. तर डॉक्टरांनी आईचं ऑपरेशन सांगितलं. त्यावेळेस आमच्याकडे पैसाचा खूप तुटवडा होता. आम्ही लहान होतो त्यावेळेस, वडील कमवणारे एकटे, आम्ही चारही बहीण भाऊ लहान. मोठ्या ताईचं लग्न झाव झालं होतं, एखादी वर्ष झालं होतं मोठ्या ताईच्या लग्नाला. तर खूप खूपच अशी दुर्दैवी घटना. म्हणजे त्यावेळेस मग ऑपरेशन जेव्हा आईचं सांगितलं तेव्हा आमच्यावर खूप असा प्रसंग आला की काय करावं काय नाही काहीच कळत नव्हतं. तर कसं बसं आता ऑपरेशन करायचं ठरवलं आणि आमच्याकडे एक दत्ता मेघे हॉस्पिटल आहे वर्धेकडे, तिकडे दत्ता मेघे हॉस्पिटलला ऑपरेशन झालं आईचं. आणि ऑपरेशन झालं मंडळी, तेवीस वर्ष आधीची गोष्ट सांगत आहे मंडळी. तर दत्ता मेघे कसं बसं इकडून तिकडून पैसे जोडून कमी पैशामध्ये ऑपरेशन केलं. आणि ऑपरेशन केलं मंडळी, तर ऑपरेशन हे अनसक्सेस झालं. म्हणजे कमरेची जी नस होती त्या नसामध्ये काहीतरी फॉल्ट होता. शिकणारे जे मुलं असतात त्यांच्या हाताने ऑपरेशन केलं असा अंदाज होता वडिलांचा. वडील सोबत होते तर वडील सांगत होते तेव्हा. तर त्या दिवशीपासून आई एकदमच अपायज होऊन गेली होती मंडळी. म्हणजे चालताच नव्हतं येत तुम्हाला, म्हणजे आईला माझ्या बिलकुल चालता नव्हतं येत, जागेवरची झाली होती.
तर जागेवरची झाली तरी जागेवरची होऊन वडील गेल्यानंतर जागेवरची झाली होती तरी पण म्हणे की आपण दुसऱ्याच्या भरोशावर राहायचं नाही म्हणे, स्वतः काहीतरी करायचं असं म्हणून आई पहिलेपासून जिद्दी होती माझी. तर माझ्या आईने स्वतः दुकान उभारलं, एक छोटंसं किराणा दुकान टाकलं आणि दुकान चालवत होती. पायानी अपाईच होऊन सुद्धा मंडळी दुकान चालवलं तिने. तर म्हणजे काहून तर आपले मुलं बाळं आहे, आपल्याला दोन पैसे आले पाहिजे, घर संसार चालला पाहिजे आपला, यासाठी. तर काही वर्ष लंगडी होऊन सुद्धा ती चांगली राहिली, पण गेले दहा वर्ष झाले तिला अत्यंत त्रास व्हायला लागाय व्हायचा, खूप त्रास व्हायचा पायाचा, कमरेचा. तिच्या नसासुद्धा काही अशा बंद पडल्या होत्या, पाय असे वाढून गेले होते मंडळी, सांगू शकत नाही मी, इतकं खूप दुःख. तुम्ही बघा, मी थोडं थोडीशी क्लिप दाखवली आहे आईच्या मरणा अगोदरची कशी व्यथा होती ते.
मरायच्या तीन दिवसा अगोदरची ही व्हिडिओ क्लिप आहे. दम दाटत येत आहे.
तर बघा मंडळी, अशी व्यथा होती तिची. तर काही वर्षांनी काय झालं, मग माझं कसं बसं लग्न केलं, माझं लग्न केलं. मला म्हणे की तू बाई म्हणे तुझं लग्न झालं की मी मोकळी होतो म्हणे, कारण म्हणे कोणी कोणाचं नाही या काळात म्हणे, वडील नाही कोणी नाही म्हणे, कोणी कोणाचा आधार बनत नाही म्हणे. मा आणि माझी पहिलेपासून इच्छा होती मंडळी की काहीतरी व्हायचं, काहीतरी करायचं, माझी पहिलेपासून इच्छा होती, कुठेतरी लागायचं, काहीतरी अभ्यास करून नोकरी करायची, अशी पहिलेपासून इच्छा होती मंडळी. पण त्यावेळेस म्हणजे वेळच तशी होती की लग्न करावं लागलं, कारण आई अपायच होती पायानी आणि आईचे काही दिवस सांगून नव्हते, त्यामुळे आई म्हणे की माझं काही सांगता येत नाही म्हणे, लग्न करून टाकू. मग त्यामुळे माझं लग्न झालं मंडळी. आणि लग्न झाल्यानंतर सुद्धा माझ्या आईला पायाचा, कमरेचा त्रास होता. तर आईला खूप यातना झाल्या मंडळी, मी सांगूसुद्धा शकत नाही एवढ्या यातना झाल्या. करायला कोणी नव्हतं, कोणी करायला नव्हतं, घुसत घुसत करायची, घुसत घुसत द्यायची, सगळं करायची. स्वयंपाकसुद्धा मंडळी आता फक्त एखादी वर्ष झालं, या एखादी वर्षामध्ये स्वयंपाक वहिनी देत होती जेवण, पण एक वर्ष आधीपर्यंत स्वतःच्या हाताने घुसत घुसत स्वयंपाकसुद्धा करत होती, आपलं सगळं करत होती, कपडे धुवत होती. हातापायाचेच लोक मंडळी आजकाल म्हातारे तुम्ही बघा, हातपाय असून सुद्धा आता होत नाही म्हणते आमच्या ज्यांना, पण माझ्या आईनं मरतपर्यंत स्वतःचे कपडे धुतले, मरतपर्यंत स्वतःचे कपडे धुतले. आणि त्या दिवशी आमचं पेरणं होतं मंडळी, याचं सोयाबीनचं पेरणं होतं बघा, व्हिडिओसुद्धा आलेला. त्या दिवशी मला शेतात फोन आलेला तिचा, फोन आलेला आणि सांग फोन आलेला आणि फोनवर म्हणत होती की मला म्हणे खूपच बरंच नाही वाटत आहे म्हणे, खूपच खराब वाटत आहे म्हणे, तू ये म्हणे आत्ताच्या आत्ता म्हणे. मग मी जवळजवळ पाच वाजले मला शेतात, तर म्हणलं मी आता गावाला आहो, तर बरं ठीक आहे म्हटलं. मग मी तशी साडेपाच वाजता निघाली तिथून, घरी जातपर्यंत सात वाजले मंडळी. सात वाजता शेवटची काही अंधारात म्हणजे रात्रीची बस नसते, त्यामुळे मी दुसऱ्या दिवशी सकाळी निघाली. दुसऱ्या दिवशी सकाळी निघाली मंडळी, तर तिची अवस्था खूप खराब होती. तर तिची अवस्था खूप खराब होती, तर मी आम्ही संध्या दुपारपासून तर संध्याकाळपर्यंत किती दवाखाने फिरले, खूप दवाखाने फिरले, या दवाखान्यात नेऊ त्या दवाखान्यात नेऊ, पण कोणतेच डॉक्टर घ्यायला तयार नाही. इकडून तिकडून दोन डॉक्टरांनी घेतलं, तर एका डॉक्टरांनी दुसऱ्या डॉक्टरकडे पाठवलं. दुसऱ्या डॉक्टरांकडे गेलो तेव्हा त्या डॉक्टरांनी पल्स वगैरे चेक केला, ऑक्सिजन लेवल चेक केलं आणि सरळच सांगितलं आम्हाला की यांना घरी घेऊन जा, यांची शेवटची वेळ आहे. तब्येत खूप जास्त झाली होती मंडळी. तर मग आम्ही घरी घेऊन आलो मंडळी आईला, आणि आईचा जवळजवळ रात्रभर आई राहिली आणि पावणे चार वाजता जीव गेला. आणि जेव्हा मंडळी मी गेली आईच्या असा हात लावला आईला, तर आई म्हणाली तू आत्ता आली का म्हणे, तुला आत्ता वेळ भेटला का, तुला आत्ता वेळ भेटला का म्हणे, मी किती वाट पाहत आहो तुझी म्हणे. एवढी आई वाट पाहत होती मंडळी, पण माझं लवकर जाणं झालं नाही. पण मी आईसाठी काहीही करू शकली नाही, मला याचं अत्यंत दुःख आहे. माझी पहिलेपासून इच्छा होती की काहीतरी स्वतः करायचं आणि आपल्या आई वडिलांना पोसायचं. वडील तर आधीच निघून गेले, पण आईसाठी मी काहीच करू शकली नाही मंडळी. काहून काही करू शकली नाही, कारण आपण सुद्धा दुसऱ्याच्या भरोशावर असतो मंडळी. लग्न झाल्यानंतर तुम्ही समजू शकता आपलं सगळंच चालत नाही घरी, त्याच्यामुळे अत्यंत दुर्दैवी असा मृत्यू झाला. डोळ्यासमोर मांडीवर जीव गेला माझ्या आईचा, तरी सुद्धा मी काही करू शकली नाही. आता तर मी काही करू शकणार नाही, पण एवढंच म्हणते जिथेही आहे ते तिच्या आत्म्याला शांती भेटो, पण जिवंतपणे तिच्यासाठी. आणि माझ्या आईला शरीराला इजा एवढ्या झाल्या होत्या मंडळी की तिला खूप त्रास होता, खूप त्रास होता. शीटच्या जागी तिला जखम झालेली होती आणि ती जखमसुद्धा पुसायसाठी कोणी नव्हतं मंडळी. त्या जखमेवर ड्रेसिंग वगैरे करायसाठी सुद्धा कोणी नव्हतं, स्वतःच करायला लागायची, घुसत घुसत करायची. अत्यंत खूप कठीण असा त्रास भोगला मंडळी तिने. आणि तेवढं तेव-, तेवढी कठीण परिस्थिती कोणाचीच नाही हो मंडळी. कोणता दुश्मनी असन तरीसुद्धा कोणाचं तसं झालं नाही पाहिजे. खूप यातना भोगल्या, खूप.
खूप त्रास सहन केला आणि असा दुर्दैवी तिचा मृत्यू झाला. खूप जास्त त्रास झाला. मला वाटलं नव्हतं की माझ्या आईबद्दल आईसाठी आईवर आईवर ही परिस्थिती येईल. तर खूप जास्त त्रास झाला मंडळी तिला. ज्यावेळेस तिचं मृतदेह असं म्हणजे मृत्युमुखी पावलीन जेव्हा ते मी आम्ही आंघोळ वगैरे करण्यासाठी तिला काढलं त्यावेळेस तिला बघण्यालायक नव्हतं मंडळी. आई वडील खूप करतात मंडळी मुला मुलींसाठी, पण मुलं मुलीच आई वडिलांसाठी काहीच करू शकत नाही. खास करून मी माझं उदाहरण सांगते, एवढं मजबूर राहते माणूस, करायची इच्छा असून सुद्धा करू शकत नाही मंडळी. म्हणूनच मुलीचं लग्न करून देण्यापेक्षा मुलीला सक्षम बनवा, सक्षम बनवा. स्वतःची कमाई जर राहिली मुलीची तर मुलगी काहीही करू शकते, स्वतःच्या आईचं संगोपन करू शकते. प्रत्येकाला एक ना एक दिवस जायचं आहे मंडळी. गेली तर गेलं जावं वाटल्यास, पण एवढ्या यातना करून नाही जायला पाहिजे मंडळी. डोळ्यासमोर एवढ्या यातना झाल्या, एवढा त्रास तिला सहन करावा लागला. तो त्रास तसाच त्रास कोणालाही न येवो.